बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. कर्जमाफीच्या मुद्द्यावर Prahar संघटना आक्रमक झाली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या घरासमोर रात्री आंदोलन करण्यात येणार आहे. बच्चू कडू कोकाटेंच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावर आता Prahar संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आज रात्री आंदोलन करण्यात येणार आहे. Prahar संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक येथील माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करण्यात येईल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आज बच्चू कडू माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, कर्जमाफीच्या मुद्द्यावरती Prahar संघटना हे आंदोलन करणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण सरकार यायच्या आधी प्रचारामध्ये प्रामुख्याने कर्जमाफी करू अशा आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं होतं, पण आता सरकार स्थापन करून जवळपास तीन महिने लोटलेले आहेत तरी सुद्धा कर्जमाफीच्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही आणि म्हणूनच Prahar संघटना या मुद्द्यावरती आता आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर स्वतः बच्चू कडू जे आहेत उपस्थित राहणार आहेत आणि मशाल पेटवून हे आंदोलन करणार आहेत अशा पद्धतीची माहिती मिळते. आणि रात्रीच्या वेळेस हे संपूर्णपणे आंदोलन जे आहे ते होणार आहे. माणिकराव कोकाटे सुद्धा आज नाशिक दौऱ्यावरती आहेत, आज कृषी मंत्री सुद्धा नाशिकमध्ये आहेत, त्यामुळे हे आंदोलन आता कशा पद्धतीने होतो आणि माणिकराव कोकाटे नेमकं काय आश्वासन देतात हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित. मात्र किरण, बच्चू कडू यांची Prahar संघटना या संदर्भातलं आंदोलन करणारे माणिकराव कोकाटेंच्या घराबाहेर कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्ताची तयारी करण्यात आली आहे?
तर रात्रीच्या वेळेस अंकिता हे आंदोलन आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातले Prahar संघटनेचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत यांना नाशिकमध्ये येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते Prahar संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि दुपारच्या वेळेस बच्चू कडूंचं नाशिकमध्ये आगमन होईल आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेस हे संपूर्णपणे आंदोलन असणार आहे. कृषी मंत्र्यांच्या घरासमोर हे आंदोलन असणार आहे आणि साहजिकच पोलिसांचा सुद्धा एक मोठा बंदोबस्त असणार आहे. त्यामुळे नेमकं हे आंदोलन कशा पद्धतीचं असेल हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आता Prahar संघटना आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच या आंदोलनासंदर्भातले सर्व अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.